हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे मुंबईला. तर मुंबईला जायचं काम असं आहे की आपण एक मागे व्हिडिओ टाकला होता, आपण एक बिझनेस चालू केलेला आहे. आपल्याकडं शुद्ध आणि गावठी तूप मिळतं म्हणून. आणि मुंबईच्या माझ्याकडे दोन तीन ऑर्डर होत्या आणि कंपनीला दोन तीन दिवस सुट्टी. म्हणलं मग आता ह्या ऑर्डर आपण पोस्ट करून येऊया. तर आता आपण चाललो आहे, एक ऑर्डर ठाण्याला आहे, एक ऑर्डर ओवळ्याला आहे आणि एक ऑर्डर स किसन नगरला आहे. अशा तीन ऑर्डर आहे आपल्याकडं. तुम्ही बॅग बघू शकता, बॅगमध्ये बॉटल पॅक केलेलं आहे. आता आपण त्यांच्या ऑर्डर पोस्ट करू. आता इथून आपण चाललो आहे डायरेक्ट बोईसर स्टेशनला. बोईसर स्टेशनवरून आपण दादरला जाऊ, दादरवरून ठाणा ट्रेन पकडू, ठाण्यावरून मग जाऊ तिकडं सावंतनगरला. अशा दोन तीन ठिकाणी ऑर्डर आहे मित्रांनो. चला व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला मी आता घेऊन चाललो आहे मुंबईला. चला. मी लवकरच ठाण्याला पोहोचलो होतो आणि आत्या आणि आत्याचे मुलगं सगळे सुमितच्या घरी जाणार होते. आम्ही सगळे सुमितच्या घरी गेलो, जेवण बिवण केलं आणि तिथून डायरेक्ट हिरानंदानीच्या लाईट शो बघायला गेलो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या हिरानंदानी इस्टेटमध्ये खूप प्रकारचे मॉल, हॉटेल, रेस्टॉरंट असे मोठमोठे प्रोजेक्ट त्यांनी केलेले. त्या ठिकाणी भरपूर ठाण्यातले, मुंबईबाहेरचे लोक फिरायला येत असतात. आणि आम्ही पण जवळच असल्यामुळे सुमित पण तिथे राहतो. मग आम्ही जेवण बिवण केलं आणि सगळे सुमित, जान्हवी, मी, भूमी, अक्षय आम्ही सगळे फिरायला गेलो. त्या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारची लाईट मी पहिल्यांदाच पहिली बघितली होती. तिथली लाईट बघून माझ्या डोक्यात विचार आला, ही लाईट आपल्या गावाला केली असती तर चार वेळा गाव लाईटीने बुडून गेलं असतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईट शो केली होती. पण मग मी म्हणलो याला फायदा काय भाऊ एवढी लाईट शो करून. तर मग मला अक्षय आणि सुमितने सांगितलं, इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल, स्मॉल, बिअर बार हे असे मोठमोठे व्यवसाय हिरानंदानी चालवलेले. मग मुंबई आणि मुंबई बाहेरचे लोक इथे येतात आणि हे लाईट शो बघतात आणि इथला हॉटेलचा पण स्वाद घेतात. मित्रांनो, आम्ही पण मी पण पहिल्यांदा हा लाईट शो बघत असल्यामुळे त्यांनी मला सर्व माहिती सांगितली. आम्ही मग सर्वला हिरानंदानीचा लाईट शो बघितला. जाताना टाईम झाला होता खूप, रस्त्याने गर्दी पण खूप झाली होती, कारण दिवाळीचा पिरियड असल्यामुळे सर्वच लोक हा शो बघायला येत असतात. मग रस्ता ट्रॉफिक असल्यामुळे अक्षय मला दुसऱ्या रोडने घेऊन गेला. त्या रोडला पण हिरानंदानी अशी चौकामध्ये लाईटची आयोजन केलं होतं. तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात लाईट लावली होती. रस्त्याने मला कमीत कमी वीस पंचवीस जनरेटर मोठमोठ्या प्रमाणात अशा गाडीवर लावलेले दिसले आणि गाडीच्या डिझेल व किती लागला असायचा अंदाजच नाही. पण त्यांनी सर्व कसरती त्यांच्या हॉटेलच्या आणि व्यवसायामधून भरून काढले असेल, त्याच्यामुळेच हे हे व्यावसायिक असे मोठ्या प्रमाणात लाईट शो करतात, आपला व्यवसाय वाढतात दिवाळी काळामध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा लाईट शो बघायचा असल्यास तुम्ही ठाण्यापासून आसपास कुठे राहत असाल तर गुगल मॅपवर सर्च करा हिरानंदानी म्हणून इस्टेट म्हणून, तुम्हाला डायरेक्ट हिरानंदानी येऊ शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा. व्हिडिओ काढून मला दोन तीन दिवस झाले होते, पण आज मला त्याला एडिटिंग आणि रेकॉर्डिंग करायला जमलं आणि आज मी व्हिडिओ टाकतोय. या ठिकाणी आम्ही फोटो पण मस्त प्रकारे काढले. सुमितांचा आणि अक्षय आत्याची मुलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला नक्की सांगा. धन्यवाद.